Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
आता तुमची हां, किती वाजल्या पण आलात?
सकाळपासून आलो तिथं. 9 वाजता.
हां, ठीक आहे. आता किती, 4:30 वाजले तर.
त्यांनी काय केलं मग, पुढचेच म्हणजे मागचे जे आले तर ते डायरेक्ट गेट पशी, डायरेक्ट गेट पशी असा एकदम गर्दा केला. त्याच्यातून आम्ही बाहेर निघलो होतो ना, आतापर्यंत बसलो होतो ना, आता लाईनला लागलो.
अच्छा, ठीक. म्हणजे इथं शिस्तही नाही का?
शिस्तच नाही.
ठीक आहे. हां सर, आपली मागणी काय आहे? काय म्हणणं आहे तुमचं?
एकच मागणी, इथं आपलं शासकीय रुग्णालय, इथं महिला सोनोग्राफीसाठी येतात. इथं काय होते, अनेक महिला आल्यामुळे एक गोंधळ निर्माण होतो. नाही तर एक सिक्युरिटी गार्ड आहे, नाही तर काही एक प्रकारचे काही एक सिस्टम आहे, जेणेकरून महिलांना कळावा की ह्यांचा नंबर आहे, त्यांचा नंबर आहे. सर्वजण गेट ओपन झाल्यानंतर सर्व महिला एका झुंडीने जातात. त्यामुळे काय होणार, गरोदरी महिलांना ह्या गोष्टीचा त्रास होणार आणि त्यांच्या जीविताला पण हा ह्यासाठी धोका आहे. तर आमची इथं एकच मागणी की एखादा एक सिक्युरिटी गार्ड इथं असणं गरजेचं आहे आणि महिलांना एक काहीतरी एक एक सिस्टम लावा, त्यानुसार तुम्ही आतमध्ये त्यांना एंट्री द्या, एवढीच आमची एक मागणी आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.